कुर्डू गावात, माढा तालुक्यातील कुर्डू गावात एक आयपीएस अधिकारी बेकायदेशीर मुरुम उपसा करणाऱ्यावर कारवाई करायला जाते. अजितदादाचे कार्यकर्ते वेढा टाकतायत आणि अजितदादाला फोन करतायत. अजितदादाचा फोन येतोय की मी डीसीएम बोलतोय, अमुक बोलतोय, तमुक बोलतोय, तुझी दादागिरी झाली, तुझ्यावर कारवाई करीन. म्हणजे एका बाजूनी लाडकी बहीण योजना आणता, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ म्हणता आणि दुसऱ्या बाजूनी मुलीसारख्या आपल्या वयाच्या असणाऱ्या एका नवीन आयपीएस अधिकाऱ्याला दम दिला जातो. त्यांना चक्कर येते, पाणी पाजलं जातं, बसवलं जातं. त्या ठिकाणी प्रांत आहेत, तहसीलदार आहेत, त्यांच्या अंगावर लोक जात आहेत, शिवीगाळ करतायत, तलाट्याला मारहाण होती आणि अजितदादाचा फोन झाल्यानंतर त्या गावातून हुसकावून लावण्यात येतंय, पळवण्यात येतंय. अद्याप 4 दिवस होऊन या ठिकाणी गुन्हा दाखल झाला नाही. म्हणजे परत एकदा आम्हाला तर वाटतंय की हे ठिकाणी बीडची पुनरावृत्ती होती, बीड सारखं वातावरण झालंय. म्हणजे बीडचं वातावरण तुम्ही शांत करायला त्या ठिकाणी पालकमंत्री आहात, पण सोलापूरचं वातावरण या ठिकाणी विचित्र झालेलं आहे. अशा अधिकाऱ्यांना जर कामं करणं होत नसेल, स्पीकर फोन करून गावात एकत इज्जत मानहानी होत असेल आणि त्या ठिकाणी गाव हुर्रे म्हणून जर पुन्हा त्रास देत असेल आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नसतील तर येणाऱ्या 11 तारखेला 8 दिवसाची मुदत देतोय, 8 दिवसात गुन्हा दाखल नाही झाला तमाम लाडक्या बहिणीची आणि महाराष्ट्राची माफी अजितदादांनी मागावी, स्वतःचा राजीनामा द्यावा, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घ्यावा आणि ह्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे. गुन्हे दाखल नाही झाले तर आम्ही 11 तारखेला कलेक्टर ऑफिस समोर मोठ्या प्रमाणात मोर्चा काढतोय.
हिंदीत एकदा चला.